मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भरणे जगबुडी पुलावर काल पुन्हा एकदा अपघात झालाय. मुंबईहून रत्नागिरीला जाणारी ऑटो रिक्षा वळणाचा अंदाज न आल्यामुळे पलटी झाली आहे. त्यामध्ये तीन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. त्यामध्ये एका लहान मुलाचा देखील समावेश आहे. भरणे जगबुडी पुलाचं काम हे विचित्र पद्धतीनं झालं असून मुंबई गोवा महामार्गावरील हा अपघातांचा नवीन ब्लॅक स्पॉट बनलाय. गेल्या दोन महिन्यात या ठिकाणी चार मोठे अपघात झाले आहेत. आतापर्यंत या पुलावर अपघात होऊन तीन जणांनी आपला जीव गमावलाय. राष्ट्रीय महामार्गाचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीकडून विचित्र पद्धतीने वळण या ठिकाणी केले आहे. त्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत आहे. उड्डाण पूल झाल्यानंतर झेड आकाराचे तीव्र वळण उतार आणि लगेच पूल अशी विचित्र परिस्थिती या ठिकाणी आहे. येथील अपघात रोखण्यासाठी केंद्र सरकारने उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणची डिझाईन करणाऱ्या ठेकेदार कंपनी व संबंधित इंजिनियर यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. रिक्षा पलटी झाल्यानंतर भरणे येथील स्थानिक ग्रामस्थांनी जखमींना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले.